आता गुडघेदुखी, मान, पाठ, कंबरदुखी आणि कोणत्याही वेदनापासून 15व्या मिनिटात मुक्ती मिळवा. Naturopathy and acutherapist chiropractic doctor Shaikh Imam आणि डॉक्टर अली शेख यांच्या जादुई स्पर्शाचा वेदनामुक्त कॅम्प अकोला, परभणी, पुणे, नाशिक, नंदुरबार, औरंगाबाद, लातूर, उस्मानाबाद इथं आयोजित करण्यात आला आहे. वेदनामुक्त केंद्राच्या कॅम्पमध्ये 15 मिनिटातच वेदनामुक्त. MAHARASHTRA, तेलंगणा, आंध्र प्रदेश राज्यामध्ये सुप्रसिद्ध असलेले naturopathy and acutherapist doctor Shaikh Imam आणि डॉक्टर अली शेख यांच्या थेरपीच्या जादुई स्पर्शाचा वेदनामुक्त कॅम्प अकोला इथं 30-31 डिसेंबर, परभणी इथं दिनांक 1, 2, 3 जानेवारी रोजी, पुणे इथं 8, 9, 10 जानेवारी रोजी, नाशिक इथं 11, 12, 13 जानेवारी रोजी, नंदुरबार इथं 14, 15, 16 जानेवारी रोजी, औरंगाबाद 19, 20, 21 जानेवारी रोजी, लातूर इथं 22, 23, 24 जानेवारी रोजी, उस्मानाबाद इथं 26, 27, 28 जानेवारी रोजी आयोजित करण्यात आला आहे. हर्बल आयुर्वेदिक औषधं घेऊन वेदना 15व्या मिनिटात गायब होतात आणि या थेरपीच्या जादुई स्पर्शानं मान, पाठ, कंबरदुखी, मणक्याचे गॅप, गुडघेदुखी, हातापायात मुंग्या येणं, न साखडणं, दबणं, मणक्याचे आजार कमी होतात आणि 10 ते 15 मिनिटांमध्ये वेदना गायब होतात. या कॅम्पचा लाखो रुग्णांनी लाभ घेतलेला आहे. आपणही जुनाट वेदनाग्रस्त असाल तर कॅम्पला एकदा अवश्य भेट द्या. संपर्कासाठी क्रमांक आहे 8605073797, 8788725941 यावर नाव नोंदणी करा आणि वेदनापासून मुक्ती मिळवा.
आपलं कुठून आलो आपण?
संजय महाजन. नाशिकमधून.
नाशिकमध्ये खुटवड नगरला आला तुम्ही.
हो.
काय त्रास होता सर आपल्याला?
मला उठता बसता येत नव्हतं, कमरेच्या मणक्याचा त्रास होता, 2 वर्ष झाले.
2 वर्षापासून?
हो.
तर कुठं डॉक्टरनं वगैरे नाही दाखविलं?
डॉक्टरांना सर्व दाखवलं, त्यांनी सांगितलं होतं की तुम्हाला ऑपरेशन करावं लागेल मणक्याचं, 3 ते 4 लाख रुपये खर्च येईल.
3-4 लाख रुपये खर्च.
हो.
आणि 2-4 वर्षापासून तुम्ही वेदनाग्रस्त होता.
हो.
तर डॉक्टरांनी तुम्हाला ऑपरेशन पण सांगितलं, पण ऑपरेशन केलं नाही.
हो.
एक मिनिमम किती डॉक्टरांना दाखविलं तर अंदाज आहे?
नाही, केलं नाही. 2 डॉक्टरांना दाखवलेले मी.
2 डॉक्टरांना, तरी पण कमी नाही झालं.
त्याच्यामध्ये ते मणक्याचे स्पेशलिस्ट होते ते.
मणक्याचे स्पेशालिस्ट होते.
हां, पण माझ्या मित्राचं जे ऑपरेशन झालं त्याच्यामध्ये माझ्या मित्राला लगेच 1 वर्षाच्या नंतर त्रास व्हायला लागला.
ओके.
माझ्या मित्राने सांगितलं की ऑपरेशन करू नको, म्हणून मी ते केलंच नाही.
ओके. आपले डॉक्टर शेख इमाम सर आलेत पुण्याचे, त्यांच्या थेरपीनं तुमचा जे 2 वर्षाचा त्रास होता किंवा खाली बसून जे उठता येत नव्हतं ते किती मिनिटामध्ये चालू झालं?
हो. आता जास्तीत जास्त अर्धा तास लागला पूर्ण ट्रीटमेंट व्हायला, बस.
फक्त अर्ध्या तासामध्ये. मग डॉक्टर साहेबांनी मध्ये काही इंजेक्शन वगैरे दिलं?
काहीच नाही, इंजेक्शन नाही, गोळ्या नाही, काहीच नाही.
इंजेक्शन नाही, काही नाही, फक्त हाताच्या थेरपीनं तुमचा जे 2 वर्षाचा त्रास होता ते पूर्णपणे क्लिअर करून टाकलं.
नाही. हो, हाताच्या थेरपीने पूर्ण झालं, आता एकदम ओके झालो.
तर अगोदर तुम्ही जे बसून उठता येत नव्हतं ते थोडं बसून दाखवा, उठून दाखवा.
हां, हे बघ, आता एकदम टकाटक चालायला लागलो.
क्या बात आहे. असं चालता येत होतं का अगोदर?
नाही,
या इकडे एक वेळेस, अजून एक वेळेस. म्हणजे खाली अगोदर कसं बसून उठत होता हो तुम्ही अगोदर?
आता सांगतो तुम्हाला, अगोदर मी असं बसलो की मला उठताना असं उठावं लागत होतं, सपोर्ट घ्यावा लागत होता.
हो हो हो.
मग तेव्हा हळूहळू मग असं व्हायचं, पण ते त्रास लय व्हायचा तेव्हा.
ओके. आणि आता एक वेळेस दाखवा.
आता तो नाही, आता त्रास नाही आहे.
आता बसा खाली, उठा डायरेक्ट आता.
हा बसलो,
चला आता एक वेळेस, म्हणजे पूर्णपणे ओके, फक्त अर्ध्या तासामध्ये.
हे असं नव्हतंच ना. हो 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 हो
ओके, बसून जाऊ एक वेळेस. आपल्यासारखे भरपूर वेदनाग्रस्त आहेत घराघरामध्ये पेशंट, त्या पेशंटला एक मेसेज काय देणार तुम्ही?
हो.
यायला पाहिजे की नाही डॉक्टर साहेबांपाशी?
मी आता माझे जेवढे ग्रुप आहेत तेवढे सर्वांना हा व्हिडिओ टाकणार आणि माझ्या स्टेटसला ठेवणार.
ओके ओके. तुम्ही
आता लगेच आमच्या एका पेशंटची बुकिंग करतो मी परत.
ओके. <laughs> तर आपल्यासारखे सर आता हे पेशंट तर आहेच आहेत.
हो.
जसं की आता तुम्हाला 4 लाख ऑपरेशनला सांगितलं, आता भरपूर पेशंट आहेत असं, तुम्ही त्यांना एक मेसेज हेच देणार की तुम्ही येऊन एक वेळेस ट्रीटमेंट करून बघा.
हो, भरपूर आहेत असे. हो हो हो.
ओके. आणि डॉक्टर साहेबबद्दल काय सांगणार?
हे आता शेवटी तुम्हाला देवाची देण आहे ही, की तुम्ही अर्ध्या तासात मला एवढं मोकळं केलंय की त्रासच बंद झाला.
ओके ओके, क्या बात है. ओके चल, thank.
हो.
क्या नाम आपका?
तस्नीम।
कहाँ से आए आप?
कल्याण।
कल्याण से कहाँ पे आए?
कल्याण से कौन गांव से आए?
नहीं, आप भी कहाँ पे आए?
नासिक।
नासिक में, मन कल्याण से नासिक में आए आप.
जी जी.
तो क्या तकलीफ थी बाजी आपको?
मुझे है ना फ्रोज़न शोल्डर का प्रॉब्लम था और स्पॉन्डिलोसिस का प्रॉब्लम।
कब से प्रॉब्लम था ये आपको?
2 साल से।
2 साल से प्रॉब्लम था.
जी जी, 2 साल से।
तो कहाँ डॉक्टर को वगैरह नहीं बताया आपने?
नहीं, डॉक्टरों को भी बताया, एक्सरे करे। फिर मिनिमम 4 डॉक्टर हो गए।
कितने डॉक्टर को बताया मिनिमम? 4 डॉक्टर को बताए, तो फिर भी नहीं कम हुआ.
नहीं, कम नहीं हुआ।
एक्सरे MRI कितने निकाले अभी तक?
एक्सरे 3 एक्सरे हो चुके हैं, अभी MRI बोला था डॉक्टर ने, पर नहीं निकाले अभी।
नहीं निकाले, एक्सरे वगैरह भी निकाले. ओके ठीक है.
हाँ, एक्सरे वगैरह निकाले।
तो अभी डॉक्टर शेख इमाम साहब आए आपके पुणे से, तो उनके थेरेपी से जो तकलीफ थी 2 साल की, वो कितने मिनट के अंदर गायब हो गई?
15-20 मिनट में माशाल्लाह।
बस 15-20 मिनट में.
15-20 मिनट माशाल्लाह।
तो पहले जो आपको तकलीफ होती थी वैसे तकलीफ हो रही है क्या अभी? और हाथ भी ऊपर नहीं जा रहा था आपको तो?
नहीं नहीं, वैसा नहीं। नहीं नहीं, हाथ भी पूरा फ्लेक्सिबल हो गया है।
ओके. तो पहले कितना हाथ जाता था ऊपर अपना?
मिनिमम बस इससे ज़्यादा नहीं उठा सकते।
इससे ऊपर नहीं होता था.
नहीं नहीं।
अभी करो ऊपर पूरा दोनों हाथ करो, ताली बजा के बताओ एक बार, पूरा हो रहा है माशाल्लाह.
जी।
तो अब डॉक्टर साहब ने कितने इंजेक्शन दिए अंदर?
नहीं, कोई इंजेक्शन नहीं।
इंजेक्शन नहीं दिए?
नहीं नहीं।
कुछ दवा खिलाई के अंदर?
नहीं, दवाई भी नहीं।
कुछ नहीं खिलाए, बस थेरेपी करे और थेरेपी के ज़रिए से जो तकलीफ थी आपको अल्हम्दुलिल्लाह पूरी कम कर दी.
नहीं नहीं, थेरेपी। हाँ, अल्हम्दुलिल्लाह।
तो अपने जैसे हर घर में परेशान है लोग, उनके लिए एक मैसेज क्या दोगे? आना चाहिए कि नहीं डॉक्टर शेख इमाम साहब के पास?
नहीं, आना चाहिए। एलोपैथिक मेडिसिन वगैरह पे बस टेम्पररी आपको रिलीफ मिलेगा।
ओके,
जो प्रॉब्लम रहेंगी वही रहेंगी, बल्कि दूसरी प्रॉब्लम बदन में बढ़ना स्टार्ट हो जाती है।
बराबर है.
उससे बेहतर है कि कोई थेरेपी, ये थेरेपी का ट्रीटमेंट ही लिया जाए।
तो आपको कैसा मालूम हुआ यहाँ पे ये आपको कैसा मालूम हुआ ये?
ये ऐड के ज़रिए, और मेरे कज़िन ने भी यहाँ पर आके पहले थेरेपी ले चुके हैं।
तो उन्होंने जो आए थे तो उनको रिलीफ मिला?
हाँ, उनको A1 sitting में रिलीफ मिला।
माशाल्लाह, एक ही सेटिंग में ओके हो गए हो जब उन्होंने आपको बताया.
एक ही सेटिंग में जी हाँ, मुझे बताया
ओके, डॉक्टर साहब के बारे में क्या कहोगे?
कि माशाल्लाह अल्लाह उनके हाथों में और शिफा दे, अल्लाह उनको हयाती दे, ऐसे ही पेशेंट की सेवा करते रहे।
इंशाल्लाह, आमीन. इंशाल्लाह इंशाल्लाह. ओके,
माशाल्लाह बहुत अच्छे हैं, फ्रेंडली है और बहुत रिलीफ हुआ है, अल्लाह का शुक्र है।
माशाल्लाह माशाल्लाह, चलो इंशाल्लाह. ओके, चलो अल्लाह.
NTV news Marathi, Pune.